आज महाराष्ट्र राज्यात शासकीय परिचारिकांचा राज्यव्यापी संप पुकारला असून यात नांदेड जिल्ह्यातील परिचारिकांचा सहभागी झाल्या असून यात त्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे असून यात केंद्र सरकारप्रमाणे नर्सिंग भत्ता देण्यात यावा, धुलाई भत्ता वाढवून देण्यात यावा, आमच्या पदनामात बदल करण्यात यावा, नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना विद्यावेतनात वाढ करण्यात यावी, कंत्राटीकरण बंद करण्यात यावे, शंभर टक्के पदभरती करण्यात यावी, जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, पदोन्नती करण्यात यावी, यासह विविध मागण्यासाठी आज नांदेड जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य सेवा परिचारिका संघ नांदेड यांच्याकडून राज्यव्यापी संपात सहभागी होत आंदोलन करण्यात आले.
आमच्या हे शासनाकडून एकच मागणी आहे की आम्ही वारंवार आज वर्षानुवर्ष लढून सुद्धा आमच्या मागण्या मान्य होत नाही. मागच्या वेळेसही आम्ही मागण्या मान्य केलो. शासन फक्त आम्हाला चॉकलेट देतो, आश्वासन देतो, फक्त पत्र काढतात, कमिटी गठन करतात, पण त्याचं शासनाचं परिपत्रक किंवा जी आर किंवा त्या गोष्टी त्यांनी अद्यापही अंमलात आणलेल्या नाही. आम्हाला नर्सिंग भत्ता का मिळू नये? का मिळू नये आम्हाला नर्सिंग भत्ता? जे भत्ता तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला देता तो भत्ता आम्हाला का नाही? स्टेट लेवलला काम करतो त्यांनी सेंट्रलला. आम्हाला धुलाई भत्ता नाही. आमचा धुलाई भत्ता किती आहे? एकशे, दीडशे, दोनशे रुपये धुलाई भत्ता असावा नर्सेसला. आमच्या गणवेशाचा धुलाई भत्ता, आमच्या नावामध्ये पदबदल करण्यास शासनाला काय त्रास आहे? किती वर्ष चालले आमचे? आम्ही मागणी चुकीची करत नाही हे शासनाला सुद्धा माहिती आहे, पण त्यांनी आमच्या मागण्या अंमलात आणत नाही. कंत्राटीकरण करता, आज आम्ही एवढं काम करता, दहा हजार मध्ये तुम्ही स्टाफला कामं लावता, चोवीस चोवीस तास कामं करून घेता. काय गरज आहे कंत्राटीकरणची? तुम्ही शंभर टक्के तिथं पदभरती करा, ती स्टाफ तुम्हाला शंभर टक्के कामामध्ये पण काम करून दाखवेल. कंत्राटीकरण बंद, जुनी पेन्शन आम्हाला पाहिजे. का नको? नर्सेसवर वर्षानुवर्ष अन्याय होत आहे, पण आम्ही हे अन्याय आता सहन अजिबात करणार नाही. बेमुद्दत संप आहे आणि आमची शंभर टक्के पदभरती नाही. धुलाई भत्ता पाहिजे आम्हाला. आम्हाला आमच्या प्रमोशन काढा, बीएससी, एमएससी स्टाफची पदभरती करा. एक स्टाफला तुम्ही एक पूर्ण शंभर पेशंटचा वॉर्ड सांभाळायला लावता, हे कोणत्या नियमाने करायला लावता तुम्ही? मग आता तर आम्ही आमचं संप मागे घेणार नाही. मग आर या पार, हमारी युनियन हमारी ताकद. तर आम्हाला काय पाहिजे? तर शासनाकडून आम्हाला शंभर टक्के पदभरती पाहिजे, गणवेश भत्ता पाहिजे, शंभर टक्के पदनिर्मिती, प्रमोशन पाहिजे आणि सगळंच पाहिजे. जे काही सेंट्रलला आहे ते सगळंच पाहिजे.
आम्ही इथे मोठ्या संख्येने नांदेड जिल्ह्यातील सर्व परिचारिका संवर्गातील सगळेच स्टाफ नर्स इथे संपासाठी जमलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, याच्या आधी पण आम्ही संप केला होता, पण सरकारने त्याची काही विशेष दखल घेतली नाही आणि त्याच्यावर काही तोडगा काढला नाही. त्याच्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत संप असा पुकार दिला आहे. त्यातील आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आमच्या वेतन त्रुटी आहेत, केंद्राप्रमाणे केंद्र शासनाच्या भत्त्याप्रमाणे आमच्या सगळ्या वेतन त्रुटी याचं निवारण करून आम्हाला न्याय दिला पाहिजे.
आमचं आंदोलन पंधरा आणि सोळा मुंबईला धरणे आंदोलन चालू आहे. आज सतरा काम बंद राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आणि एवढा म्हणजे तीन दिवसापासून त्या मागण्या आमच्या जर अधिकाऱ्यांनी आमच्याकडे आमच्या मागण्या जर म्हणजे आमच्या मागण्यांना त्यांनी दुर्लक्ष जर केलं तर आम्ही उद्यापासून काम बंद आंदोलन सगळीकडे करणार आहोत राज्यभर.
आम्ही आंदोलन करत आहोत. तर याचे म्हणजे प्रमुख मागण्या तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना की आम्ही मागितलेल्या आहे. यामधलं एक म्हणजे की जे पदोन्नती द्यायचे होते तर ते पदोन्नती शंभर दिवसाचा आराखडा होऊन सुद्धा आजपर्यंत शासनाने अजून फक्त आम्हाला तोंडीच दिलेलं आहे की कारवाई चालू आहे, कारवाई चालू आहे, पण काही प्रकारच्या कारवाई न करता अजून आम्हाला प्रमोशन दिल्या नाहीत. आणि ह्या सगळ्या प्रमोशन्स ह्या इन सर्व्हिस वाल्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून जे आता सतरा सतरा अठरा अठरा वर्षापासून प्रम प्रलंबित आहेत तर त्यांना हे शासन दुर्लक्ष करत आहे. तर सगळ्यांना इन सर्व्हिस प्रमोशन हे मिळालंच पाहिजे.
राज्यव्यापी आंदोलन, धरणे आंदोलन करण्याची वेळ आली, कारण दोन दिवस आम्ही सरकारला सांगितलं होतं, पंधरा सोळा हे तारीख आम्ही तिथे मुंबईला तिथे आझाद मैदानावरती आम्ही तिथे त्यांना सूचना देऊन बसलेले आहेत आमचे कर्मचारी, पण तरी सुद्धा त्या धरणे आंदोलनामध्ये काही निष्कर्ष निघाला नाही. म्हणून आज आम्हाला आता धरण्या राज्यव्यापी धरणे आंदोलन करायची वेळ आली.